आणि आपल्या संघाचं खाता पण खोललेलं आहे.
सर हो सर, सर काय जरा जाऊ द्या.
अरे युट्यूबला बघत राहा ना, कुठे व्हिडिओ करत राहा. युट्यूबला टाकतात ना मॅचेस.
मीच टाकणार आहे.
ठीक आहे का? आमचा मॅच घेतला की
काय घेतला वाटा दुसऱ्या चॅनल आमच्या
पाखारी विरुद्ध बाबा घेतला की किती काय आहे ते?
ते घेतलं. Sport life.
मिलू बस जन्नाच हमारा मन क्या थे
मनक्याचं कुठे
हो सर. सर बरोबर तुम्हाला खुर्च्या आणून देतो
आता काढला तामटी तामटी तांडा
कसं काय हो सर? सर जरासं मागवा ना.
उडी का हाणायला रे हाय हाय.
उडी कशाला हाणायला रे तू? तुला उडी हाणायला कोण सांगितलं? माणूस बघायला डोळ्यात सर 7-5.
पाचच घ्यावं, लाजच नाही.
हा हो सर आले ना सर, आता काय 10-5 खेळायला टेन्शन नाही. मामी ना
तो जाय पोराय सांग, मी जात नांदेडला जाऊन.
तामटी तांडा होय, बामणी तांडा
हा गाडीवर येतो वापस येतो, थांब मारून मी 9:30 पर्यंत येतो तिथं जागेवर.
तांडा गेला मग.
पाहूया मध्यंतरानंतर स्कोर 5-8, 3 गुणाची आघाडी आहे सध्या तरोडा या संघाकडे.
हॅलो, यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी यांनी तयार राहायचे. शिवाजी क्रीडा मंडळ वाखारी या संघाने अंतिम सामन्यासाठी तयार राहायचे, सज्ज राहायचे. या चालू सामन्यामधून जो संघ विजयी होईल त्या संघाबरोबर वाखारी यांनी लगेच तयार राहायचे.
शेवटचे 4 मिनिट राहिले आहेत. 6-8 असा गुणफलक आहे. 6 तामटी तांडा आणि 8 तरोडा. हा 9 नंबरचा, वाह छान अशी चढाई आणि आपल्या संघासाठी बोनस प्लस 1 गुण. 8-10, 2च गुणाची आघाडी. काही होऊ शकते, कोणताही संघ जिंकू शकते. 2 गुण.
शेवटचा 1 मिनिट आणि एकच खेळाडू राहिला आहे. 12-8, 4 गुणाची आघाडी आहे सध्या. 4 घेऊन गेले की कोण होते बघा. वा, बोनस नेरस बोनस एक. वा.
वाखारीच्या खेळाडूंनी मैदानात या.
बघा, मंगेश सरने आपला संघ घेऊन आलेला आहे आणि रेफरी करत करत त्यांनी बघा आपल्या संघाला फायनलच्या दिशेने नेत आहेत आणि जवळजवळ फायनलमध्ये त्यांनी गेलेलेच आहेत. बघा, असा चांगला संघ त्यांनी तयार केलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये ते फायनल.